महाराष्ट्र शासनानं आपल्याला ज्या सूचना दिलेल्या आहेत, तर साधारणतः उद्या आमचे जे संपूर्ण कर्मचारी आहेत हे त्यांच्यामार्फत मराठा आरक्षणाच्या संदर्भानं त्याचं आर्थिक आणि सामाजिक मागासलेपणाचा जो एक सर्वे आहे, सर्व मराठा कुटुंब जे आहेत त्यांचे जे जवळजवळ आमच्या 40 पैकी अकाउंट आहे, त्याच्यामध्ये वेगवेगळे पॅरामीटर्स आहेत.
काय चाललंय?
त्याच्यामध्ये शैक्षणिक प्रत्येक कुटुंबाचं त्यांचं शिक्षणाचं कुठल्या स्तरापर्यंत शिक्षण झालेलं आहे, नोकरीचं प्रमाण त्याची नोंद असेल, त्याचबरोबर त्यांचे इतरही जे त्यांच्या आर्थिक मालमत्ता असेल, इन्कम असेल, असे जवळजवळ डिटेल असा एक सर्वे फॉर्म आहे. त्याच्या अनुषंगानं आपले जे शासकीय कर्मचारी आहेत त्यात तलाठी, ग्रामसेवक, शिक्षक यांच्यामार्फत आपण सर्व जे मराठा कुटुंब आहेत त्यांचं सर्वेक्षण करणार आहोत. आणि याच्या अनुषंगानं उद्या आमच्याकडे जिल्ह्यामध्ये सर्व जे आमचे कर्मचारी आहेत त्याचं ट्रेनिंग आम्ही जिल्हास्तरावर आयोजित करत आहोत. आणि त्यानंतर मग ही जी आपली जी सर्वेची कारवाई आहे ती आम्ही सुरू करणार आहोत. त्यानंतर ही पूर्ण जी माहिती आहे तो आपल्याला ऑनलाईन करायचा आहे आणि तो डाटा आपल्याला जो संपूर्ण जे कुटुंबातले जे प्रमुख असतील ते प्रमुख आणि त्यांचे दाखवून आपण त्याच्या बायोमेट्रिक आपण थंबसुद्धा घेणार आहे. तर त्याच्यामध्ये या ठिकाणी आम्ही आज बऱ्याचशा मराठा संघटनाच्या पदाधिकारी यांना बोलवलं होतं. त्यांच्याशी शासनाचा जो काही हा जो प्रयत्न आहे तो कशासाठी आहे, काय आहे हे समजून सांगण्याचा त्यांनी प्रयत्न केला. आणि सर्व संघटनांनी अतिशय सकारात्मक यात प्रतिसाद दिलेला आहे. आणि लवकरच आम्ही तालुका स्तरावर सुद्धा अशा बैठक आयोजित करून ही जी आपल्याला शासनानं आपल्याला जे काम दिलेलं आहे ते लवकरात लवकर पूर्ण करण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत.
सर, 27 डिसेंबर ही तारीख दिलेली आहे मराठा संमेलनाची. त्याच्यानंतर शासनानं काही बैठकीत त्यांची समजूत काढणं किंवा आंदोलनाबाबत काय असं काही सूचना दिल्यात किंवा त्या अनुषंगाने काही बैठकीत चर्चा झाली?
नाही, काल आम्हाला जी सूचना दिलेल्या आहेत त्याच्या प्रामुख्यानं आपल्या ज्या सर्वेच्या बाबत आपल्याला सूचना दिलेल्या आहेत आणि जे आपल्याला कुणबीचे पुरावे सापडलेले आहेत जास्तीत जास्त कुणबीचे प्रमाणपत्र इश्यू करण्याच्या सूचना आपल्याला दिलेल्या आहेत. बाकी इतर जे बाबी असतील ते शासन स्तरावर निर्णय घेणार.
सर, मगाशी खासदारांनी एक प्रश्न उपस्थित केला त्या बैठकीमध्ये की काही नावं सापडले त्याचे आडनाव पुढे नेमके असे किती नाव आहेत, काय नेमका एकूण सगळा प्रकार आहे?
आपल्याला जवळजवळ 1570च्या आसपास कुणबीच्या नोंदी आढळून आलेल्या आहेत आणि आम्ही बऱ्यापैकी पूर्ण माहिती स्कॅन करून त्याचे जे मोडीचं भाषांतर करून आम्ही आमच्या वेबसाईटवर अपलोड केलेलं आहे आणि गावनिहाय नोंदी त्याच्यामध्ये आम्ही टाकलेल्या आहेत. सर्व आमच्या आपल्या जिल्ह्यातील बांधवांना सुद्धा आमची विनंती राहील की आपल्या गावनिहाय आम्ही नोंदी आमच्या वेबसाईटवर अपलोड केलेल्या आहेत आणि बऱ्याचशा स्पेशली ज्या जुन्या नोंदी आहेत नमुना 33 34 याच्यामध्ये त्याच्यामध्ये आडनाव नसल्यामुळं फक्त नाव आणि वडिलांचं नाव अशी माहिती आहे. त्यामुळं त्यातले गावातले जे जुने आम्ही याच्या संदर्भात ग्रामसभेचं सुद्धा आयोजन केलेलं होतं आणि गावात ह्या नोंदीचं वाचन करण्यात आलेलं होतं, परंतु तरीसुद्धा बऱ्याचशा काही काही ठिकाणी आम्हाला प्रतिसाद जरा कमी मिळालेला आहे. तर पुन्हा एकदा आपल्यामार्फत आम्ही सर्व नागरिकांना आवाहन करतो की आमच्या वेबसाईटवर ह्या नोंदी उपलब्ध आहेत तर आणि त्याचं ट्रान्सलेशनसुद्धा आहे, तर ते ट्रेस करून आपल्याला ज्या लिंकिंग पुरावे लागतात, आपले पंजोबा असतील, आजोबा असतील, तर त्यांच्यामार्फत शोधून हे पुरावे आमच्या जे SDO आहेत त्यांच्याकडे ऑनलाईन कुणबी प्रमाणपत्राच्या मागणी करण्यात यावी आणि लवकरात लवकर वितरित करण्याची कारवाई करू. धन्यवाद.
आज महत्वाची बैठक झाली, काय ठरलं तुमचं, काय वाटतं तुम्हाला?
आज राज्य शासनाने जिल्हाधिकारी साहेबांनी जिल्हाधिकारी कार्यालय धाराशिव येथे बैठक बोलवली असून सर्व समाज बांधव, सर्व संघटना व समाजातील प्रमुख नेते मंडळी इथं उपस्थित होते. परंतु शासनानं आता जो काय डाटा वगैरे तयार करण्याची भूमिका मांडत आहेत त्याला आम्हाला तर हे योग्य वाटत नाही. कारण कसं आहे, एवढ्या दिवस आता मनोज जरांगे पाटील यांनी 24 तारखेचा अल्टिमेट दिला असताना एवढ्या दिवस या शासनाने काय केलं आणि आम्हाला सरसकट तुम्हाला देणार आहे आणि म्हणून सांगितल्यामुळं आम्ही आता एवढे दिवस आंदोलन केले, एवढे मोर्चे निघाले, आमच्या अनेक आत्महत्या झाल्या, आमच्या अनेक बांधवांना बलिदान दिलं. तर मराठा समाजाचा आता अंत या शासनाने बघून आणि मनोज जरांगे पाटील जे काय निर्णय देतील त्याच्या आम्ही समाज पूर्ण पाठीशी आहोत.
बोला.
आज सकल मराठा समाज धाराशिव यांची माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी बैठक बोलवली होती. त्या बैठकीचा उद्देश होता की त्यांना आता इम्पेरिकल डाटा गोळा करायचा आहे. मुळात माझं म्हणणं असं आहे, 2018ला जे माननीय आताचे गृहमंत्री व उपमुख्यमंत्री व तेव्हाचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी आरक्षण दिलं, त्यावेळेस जर तुमच्याकडे डाटा नव्हता, गायकवाड आयोगानं जर मागासले पण सिद्ध केलं नव्हतं, तर त्यावेळेस फसवं आरक्षण दिलंच का? आता आमची मागणी ती नसून आम्हाला सरसकट कुणबी प्रमाणपत्र पाहिजे व 50%च्या आतलं आरक्षण पाहिजे. जो आदेश म्हणून जरांगे पाटील देतील त्या आदेशाचं पालन करून आम्ही आंदोलन पुढचं करणार आहोत. त्यामुळे सरकारचे वेळकाढूपणाचं धोरण आहे, ह्या एम्पेरिकल डाटा गोळा करायच्या मागणीला आमचा विरोध आहे.
जय भवानी.